CHANDUR BAZAR तालुक्यात झालेल्या पांदन रस्त्याच्या कामात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार झालेला असून आतापर्यंत झालेल्या पांदन रस्त्याच्या सर्व कामाची चौकशी करून कारवाई करण्यात यावी, तसेच शासनाच्या मंजूर आराखड्यानुसार सर्व पांदन रस्त्याची कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्यात यावी, अन्यथा तहसील कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन करण्याचा इशारा चांदूर बाजार भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी तहसीलदार यांना निवेदनाद्वारे दिला असताना सुद्धा प्रशासनाने राजकीय दबावात अद्यापही कोणती दखल घेतलेली नसल्याने चांदूर बाजार तालुका भारतीय जनता पार्टीच्या आणि शेतकऱ्याच्या वतीने बोगस पांदन रस्त्यावर अर्धदफन आंदोलनास सुरुवात केली आहे. चांदूर बाजार तालुक्यात अनेक ठिकाणी करोडोचा निधी खर्च करून पांदन रस्त्याची कामे पूर्ण केली आहेत, परंतु जी पांदन रस्त्याची कामे पूर्ण करण्यात आली ती अत्यंत निकृष्ट दर्जाची झालेली असून अल्पावधीतच रस्त्याचे अस्तित्व दिसेनासे झालेले असून पांदन रस्त्याची कामे करताना कंत्राटदारांनी दर्जात्मक कामे केली नसून संबंधित बांधकाम यंत्रणांनी कामे सुरू असताना कामावर कोणत्याच प्रकारचे स्थळ निरीक्षण न करताच झालेल्या कामाचा दर्जा आणि स्वरूप न तपासताच कंत्राटदार यांची देयके प्रदान करून मोठ्या प्रमाणात गैरव्यवहार केल्याचे दिसून येत आहे. तरी चांदूर बाजार तालुक्यात आतापर्यंत केलेल्या सर्व पांदन रस्त्याची चौकशी करून कारवाई करण्याची मागणी स्थानिक भाजपच्या वतीने करण्यात आली. तसेच शासनाच्या सन दोन हजार बावीस आणि तेवीसच्या मंजूर आराखड्यानुसार सर्व पांदन रस्त्याची कामे ही पावसाळ्यापूर्वीच सुरू करावी ही बाब नमूद असताना मोठ्या प्रमाणात पांदन रस्त्याची कामे अद्यापर्यंत सुरू करण्यात आलेली नाही. करिता मंजूर सर्व पांदन रस्त्याची कामे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावीत, अन्यथा चांदूर बाजार भारतीय जनता पार्टीच्या वतीने तहसील कार्यालयावर हल्लाबोल आंदोलन करण्याचा इशारा निवेदनाद्वारे दिलेला असताना सुद्धा स्थानिक प्रशासनाने मात्र राजकीय दबावामुळे निकृष्ट पांदन रस्त्याची चौकशी आणि मंजूर पांदन रस्त्याची कामे पावसापूर्वी पूर्ण करण्याच्या मागणीसाठी भाजपाचे दफन आंदोलन सुरू.
भारतीय जनता पार्टी चांदूर बाजारच्या वतीने या ठिकाणी शेतकऱ्यांच्या अतिशय महत्त्वाच्या मागण्याकरिता तीव्र असं आंदोलन, दफन आंदोलनाची भूमिका या ठिकाणी घेण्यात आलेली आहे. गेल्या अनेक दिवसापासून आम्ही पांदन रस्ते हे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करावे आणि गेल्या अनेक वर्षापासून जो पांदन र-, बोगस पांदन रस्त्याच्या मार्फत या ठिकाणी करोडो रुपयाचा गैरव्यवहार, भ्रष्टाचार झाला, त्या भ्रष्टाचाराची सखोल चौकशी व्हावी आणि भ्रष्टाचार करणाऱ्या अधिकाऱ्यावर कारवाई करण्यात यावी आणि सर्वांकडून तो पैसा वसूल करण्यात यावा या मागणीकरिता आणि तीन मार्चच्या शासन निर्णयानुसार पावसाळ्यापूर्वी सर्व पांदन रस्ते पूर्ण करण्याचे गरजेचे असताना सुद्धा प्रशासनाच्या अक्षम्य दिरंगाईपणामुळं शेतकऱ्यांना शेतापर्यंत जाणाऱ्या रस्त्यांपासून मुकावे लागले आहे. करिता या सर्व पांदन रस्त्याचे काम हे पावसाळ्यापूर्वी पूर्ण करण्यात यावे या प्रमुख मागण्यांकरिता भारतीय जनता पक्षाचे या तालुका अध्यक्ष मुरलीभाऊ माकोडे यांच्या नेतृत्वामध्ये सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे आणि प्रशासनाने जर वेळेत दखल घेतली नाही तर आम्ही या गड्ड्यामध्ये एक एक तासाने हे माती आमच्या अंगावर उडवून पूर्ण दफल आंदोलनाचं या ठिकाणी भूमिका घेणार आहोत. तरी निर्माण होणाऱ्या सर्व कायदा सुव्यवस्थेला स्थानिक प्रशासन जबाबदार राहतील अशी मी त्यांना विनंती करतो.
सुयोग गोरले, विदर्भ न्यूज, चांदूर बाजार.